एक प्रकारे बघितलं गेलं तर ही जीवनदायिनी आहे आणि ज्या मुंबईकरांच्या प्रश्नांची संलग्न अशी ही व्यवस्था आहे असं मी मानतो.
पॅसेंजर एक प्रकारे देवच आहेत, कारण का ते जेव्हा बसतील गाडीत तेव्हा आम्हाला थोडे पैसे भेटतील.
या टॅक्सीने आम्हाला भरभरून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर मुंबईने पण आम्हाला भरभरून दिलेलं आहे.
मी टॅक्सी चालक आहे, मला खूप अभिमान वाटतो की मी टॅक्सी चालक आहे.
गुगल मॅप वगैरे ह्या गोष्टी जरी असल्या तरी प्रॅक्टिकल जर तुम्ही बघायला गेलात तर काही रस्ते असे असतात की जिकडे गुगल मॅप दाखवतो एक आणि रस्ता असतो वेगळा. तो दिवस आम्ही काळाकुट्ट दिवस आम्ही विसरणार नाही. नमस्कार, तुम्ही पाहतायत लोकमत मुंबई. माझं नाव मनोज मिसाळ. गेली 30 ते 32 वर्ष मी या टॅक्सी व्यवसायाशी संबंधित आहे. शेअर टॅक्सी ही मुंबईला एक वरदान ठरलेली अशी व्यवस्था आहे. गेल्या 32 ते 40 वर्षापासून शेअर टॅक्सी हा कन्सेप्ट गव्हर्नमेंटने आपल्या मुंबई विभागात राबवला आहे. त्यातला सेकंड नंबरचा जो स्टँड आहे तो आमचा दादर ते पासपोर्ट ऑफिस, सासमेरा कॉलेज हा असा हा पट्टा शेअर टॅक्सीचा असतो. आणि आम्ही त्याच्यानंतर 7:30 ते 7, 7:30 नंतर आमची शेअर टॅक्सी या व्यवसायाला सुरुवात होते. काही ठिकाणी आपल्याला ट्रेननी जाता येते, पण काही असे असे विभाग आहेत की तिकडे तुम्हाला साधारण 3 ते 3.5 किलोमीटर चालण्याशिवाय पर्याय नसतो. त्यावेळेला टॅक्सी खूप उपयुक्त असते. जवळ हॉस्पिटल असेल, हॉस्पिटलमध्ये जाण्याकरता, शाळेमध्ये मुलांना सोडण्याकरता, मार्केटमध्ये जाण्याकरता किंवा एखादं काही आपल्याला नवीन वस्तू घेतली तर ती घरापर्यंत नेण्याकरता टॅक्सी हा उत्तम पर्याय हा मुंबईकरांना असतो. ज्याप्रमाणे एखादी बाई ज्यावेळेला मुलाला जन्म देते त्यावेळेला तिला जाण्याकरता, दवाखान्यात जाण्याकरता टॅक्सी हा पर्याय एक उत्तम पर्याय म्हणून मानला जातो. आणि त्याच्यानंतर मूल जन्माला आल्यानंतर मुलाचं स्वागत करण्यापासून ते मुलाचं शिक्षण, त्याला शाळेत जाण्याकरता टॅक्सी हा एक चांगला पर्याय मुंबईकर मानतात. त्यानंतर पुढे त्याचं कालांतराने कॉलेज विश्व सुरू होते. त्या कॉलेज विश्वामध्ये पण टॅक्सी हा एक चांगला त्याला एक आधार असतो. नंतर पुढे लग्न होऊन जॉबसाठी निघाल्यानंतर मुलाला त्याच टॅक्सीची पुन्हा गरज लागते, जवळपास कुठे जायचं असेल किंवा काही असेल. त्याच्यानंतर कालांतराने वय वाढतं, वार्धक्य येतं, त्यावेळेला पण दवाखाना वगैरे करता टॅक्सी ही उपयुक्त असते. आणि शेवटी ज्या वेळेला माणूस आपला देह सोडतो त्यावेळेला सुद्धा आमचे टॅक्सीवाले म्हणजे एक प्रकारे त्यांचा कुठेतरी सहभाग असतो. म्हणजे अंत्यविधीसाठी जे लागणारं साहित्य ते घेण्यापासनं ते हॉस्पिटलमध्ये डॉक्टरकडे सर्टिफिकेट्स वगैरे आणण्याकरता हे टॅक्सीचा हा पर्याय उपलब्ध असतो. तर एक प्रकारे बघितलं गेलं तर ही जीवनदायिनी आहे आणि ज्या मुंबईकरांच्या प्रश्नांची संलग्न अशी ही व्यवस्था आहे असं मी मानतो. बहुसंख्य लोक गडबडीच्या वेळेला काही काही वस्तू विसरतात, गाडीत विसरतात आणि आमच्याकडे नियम आहे, एखादी जर वस्तू आपल्या ताब्यात भेटली, गाडीत चुकून राहिली कोणाची, तर ती आम्ही संध्याकाळी आमच्या एक सगळ्या गृहस्थ आमचे जे काही मेंबर्स आहेत त्यांना आम्ही सांगतो की आपल्या आपल्या गाडीत अशी अशी वस्तू भेटलेली आहे. नंतर कालांतराने ती व्यक्ती आमच्याकडे शोधत शोधत येते की मी या या गाडीत बसलेली, आणि शक्यतो आमच्याकडे आमची जी रेग्युलर लोकं आहेत आणि त्यामुळे ते ग्राहक पण आम्हाला ओळखतात आणि आम्ही पण त्यांना कदाचित ओळखतो की बाबा हे आपल्या वाहतूक गाडीतनं येणारी लोकं आहेत. त्यामुळे तो एक आमच्यामध्ये जो आपुलकी आणि एक प्रेम निर्माण झालेला असतो, त्यामुळे अशी कधी आम्हाला इच्छा होत नाही की त्या वस्तू आपण गहाळ करावी किंवा ती वस्तू देऊ नये वगैरे. आणि एक आमचं नातं असल्यामुळे आणि आमची एक स्वभाव आहे सगळ्यांचा की जी पण वस्तू मिळाली ती आपण प्रामाणिकपणे, कारण आपला हा रोजचा व्यवसाय आहे, रोज आम्हाला त्या ग्राहकांशी फेस करणं आहे.
एक दिल्लीवरून पॅसेंजर आला होता आणि तो एअरपोर्टला चालला होता, तर त्याला मध्ये चेस्ट पेन झालं होतं. तर तो मला बोलला की भाईसाहेब मेरे को चेस्ट पेन हो रहा है. तर मग तो साधारणतः मोठा साहेब मला दिसला, मी म्हटलं की याला लीलावतीलाच नेऊया आणि साधारणतः माहीमजवळच हे झालं, माहीम क्रॉस केल्यावर. मग मी त्याला लीलावतीला नेला, ॲडमिट केला, तिथे थांबलो. त्याच्या घरचे आले रात्री 6 वाजता फ्लाईट पकडून, तरी पण मी हॉस्पिटललाच होतो, कारण का त्याला काही जरूरत लागली, काय लागलं औषध पाणी, कोण पळायला नव्हतं म्हणून मी तिथेच थांबलो. त्याची फॅमिली आली आणि मग मी मला त्या लोकांनी सांगितलं thank you very much. आणि त्यांचा साहेब पण तो जो होता तो पण शुद्धीवर आला. मग त्यांनी पण सांगितलं की हो टॅक्सीवाल्याने बहुत हेल्प की हे याच्या घरच्यांना सांगितलं, हे घरचे मला पैसे देत होते. तरी म्हटलं असं काही नको, हा आमचा फर्ज आहे की म्हटलं की एखाद्याला हे करणं आणि तुमच्या माणसाचा जीव महत्त्वाचा होता.
या टॅक्सीने आम्हाला भरभरून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर मुंबईने पण आम्हाला भरभरून दिलेलं आहे. आज काही असो की आज आमचं हे रोजगाराचं साधन आहे, कष्टाने आम्ही आमचा व्यवसाय करतो, प्रामाणिकपणे आम्ही आमचा व्यवसाय करतो. आम्हाला लोकांची सेवा करण्याचं एक चांगलं माध्यम टॅक्सी हे मी मानतो, कारण बहुसंख्य वेळेला लोक अडचणीत असताना आमची त्यांना खूपशी मदत लागते. इवन की काही घटना घडतात त्यावेळेला पोलीस यंत्रणेला पण टॅक्सीचा खूपसा मोठा आधार असतो. मुंबईत जे 1992 साली जे बॉम्बस्फोट झाले तर त्यातला एक मोठा बॉम्बस्फोट आमच्या टॅक्सी स्टँडच्या जवळच झालेला आणि तो दिवस आम्ही काळाकुट्ट दिवस आम्ही विसरणार नाही, कारण सकाळची वेळ होती, आम्ही आमच्या धावपळीच्या याच्यात व्यस्त होतो आणि त्याच वेळेला सेंचुरी बाजारजवळ बसमध्ये मोठ्या प्रमाणात बॉम्बस्फोटचा धडाका आवाज आला आणि आम्ही सगळे त्या दिशेने धावलो. पण नशीब आमचं चांगलं बलवत्तर होतं की आमच्यापैकी कोणी त्या बॉम्बस्फोटाच्या तडाख्यात सापडला नाही.
परंतु नंतर जे आम्ही जे दुसरं दृश्य बघितलं त्यामुळे आमचं काळीज म्हणजे एकदम पिळून निघालं आणि आम्ही सगळ्या टॅक्सी चालकांनी निर्णय घेतला की आता आपल्या गाड्या तिकडे आहे तिथेच उभ्या करून आम्ही प्रथमतः त्या जे कोण बॉम्बस्फोटात मृत्युमुखी पडलेले किंवा जे जखमी झालेले अशा लोकांच्या मदतीकरता आम्ही धावून गेलो. त्या बहुसंख्य लोकांचे आम्ही जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि सरते शेवटी ज्या वेळेला सरकारने सांगितलं की रक्ताची पुरवठा कमी आहे त्यावेळेला हाच टॅक्सी चालक, हाच मुंबईकर प्रवाशांकरता धावून आला आणि आम्ही सगळ्यांनी त्यावेळेला रक्तदान केलं. गुगल मॅप वगैरे ह्या गोष्टी जरी असल्या तरी प्रॅक्टिकल जर तुम्ही बघायला गेलात तर काही रस्ते असे असतात की जिकडे गुगल मॅप दाखवतो एक आणि रस्ता असतो वेगळा, वन वे. आणि हा जो प्रकार आहे हा गुगल मॅपवर दाखवतला जात नाही. त्यामुळे टॅक्सी चालक हा एक उपयुक्त प्राणी ठरतो अशा वेळेला. त्याला इलेक्शनचा दिवस येतो, मतदानाचा दिवस येतो, त्यावेळेला वृद्ध व्यक्तींना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याकरता वृद्ध व्यक्ती, म्हाताऱ्या बायका, गरोदर स्त्रिया, अंध व्यक्ती, अपंग व्यक्ती यांच्याकरता टॅक्सी हा एक चांगला पर्याय म्हणून निवडणूक अधिकारी मानतात. आणि त्याचबरोबर आम्हाला मुंबईकरांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे ह्या टॅक्सीच्या माध्यमातून. त्यामुळे या टॅक्सीचे तर उपकार आमच्यावर आहेत, तसे सगळे मुंबईकरांचे पण उपकार आमच्यावर आहेत.